तब्येतीच्या कारणास्तव पायलटचा विमान उड्डाण करण्यास नकार. गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील यांची शिष्टाई फळाला. पंचेचाळीस मिनिटांनंतर एकनाथ शिंदेंचं रखडलेलं विमान जळगाव विमानतळावरून उडालं. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात असेल तेच होईल, आम्ही संदेश नाही थेट बातमी देऊ. मनसे ठाकरे युतीबाबत उद्धव ठाकरे यांचं मोठं विधान. ठाकरे बंधूंच्या युतीशी माझा काय संबंध? मनसे ठाकरे युतीच्या चर्चेवर मुख्यमंत्र्यांचं विधान. तर एकनाथ शिंदे यांनी युतीच्या चर्चेवर बोलणं टाळलं. वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये शशांक आणि लता हगवणेला एका दिवसाची पोलीस कोठडी. आज पुन्हा सुनावणी होणार. तहव्वूर राणाच्या न्यायालयीन कोठडीमध्ये वाढ. पटियाला हाऊस कोर्टानं नऊ जुलैपर्यंत वाढवली कोठडी. राणाचा मेडिकल रिपोर्ट नऊ जूनपर्यंत मागवला. देशभरात आज बकरी ईदचा उत्साह. मुस्लिम बांधवांची ठिकठिकाणी मशिदींमध्ये नमाज पठणासाठी मोठी गर्दी.